केज येथे भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा संपन्न झाला. यावेळी भाई jayant patil यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. आज रविवार दिनांक 8 जून रोजी दुपारी 3 वाजता मेळावा संपन्न झाला. बीड जिल्ह्यातील केज येथे भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने विभागीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात पक्षाचे ज्येष्ठ नेते भाई jayant patil यांनी विशेष उपस्थितीत सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केले. या मेळाव्याच्या माध्यमातून विविध ज्वलंत मुद्द्यावर ठामपणे भूमिका मांडण्यात आली. भाई jayant patil यांनी भाषणात म्हटले की सोलार कंपन्याच्या नावाखाली शासकीय जमिनीवर वास्तव्यास असलेल्या गोरगरीब कुटुंबाचे घर हटवण्याचे षडयंत्र सुरू आहे. हे अत्यंत अन्यायकारक असून अशा प्रकारांना विरोध केला जाईल. सरकारने अशा कंपन्यांना थेट पाठबळ देऊन गरिबाची घरे हटवू नयेत. तसेच ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडत म्हटले आहे की ऊसाला प्रतिटन किमान 5,000 रुपयाचा हमीभाव मिळालाच पाहिजे, अन्यथा व्यापक आंदोलने उभी करण्यात येईल. शिक्षणाचे खाजगीकरण रोखण्याचीही त्यांनी जोरदार मागणी केली. त्यांनी सांगितले की सरकारी शिक्षण संस्थांना दुर्लक्षित करून खाजगीकरणास प्रोत्साहन दिले जात आहे. हे थांबवले नाही तर गरीब आणि मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात येईल. या मेळाव्यात विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याचीही मागणी करण्यात आली. या विधेयकामुळे सामान्य जनतेच्या मूलभूत अधिकारावर गदा येण्याची शक्यता असून ते रद्द करण्यात यावेत, असा ठरावही यावेळी मांडण्यात आला. तसेच मेळाव्याला शेतकरी, कामगार, युवा कार्यकर्ते आणि महिला भगिनींचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. यावेळी विविध जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. या मेळाव्याच्या माध्यमातून भारतीय शेतकरी कामगार पक्षाने शेतकरी, कामगार आणि सामान्य जनतेच्या मुद्द्यावर ठाम आणि स्पष्ट भूमिका घेत सरकारला जागे करण्याचा प्रयत्न केला आहे.
भरपूर ऊन होतं आणि तुम्ही लोकांनी विनंती केली की शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे मेळावे घ्या. त्याप्रमाणे आपण हे मेळावे घेतलेले आहेत. माझं म्हणणं आहे, मला अनेक वेळा तुम्ही ऐकलेले आहात, परंतु आता पक्ष संघटनेमध्ये
आपल्याला आमूलाग्र बदल करायचा आहे.
जे मध्यवर्तीमध्ये चिटणीस मंडळामध्ये आज सदस्य आहेत त्यांनी काम नाही केलं तर
त्यांना कमी करून टाकला.
जे बोलतात नुसते त्यांना प्रश्न नाही आहे. या ठिकाणी
बसताना पण डेकोरम आहे. हे इथे बसले ना, त्यांच्यावर भडकलो, तुमचा काय अधिकारी? ते चिटणीस मंडळात बसता आहे.
कोणी येतं आणि ते बसता, आपला डेकोरम जातो. कारण मास मीडिया आहे, हे मी आता बघतो, ती पण बघते. आणि आपण ती व्हॉट्सअपवर टाकल्यानंतर या ठिकाणी या पद्धतीचं काम होतं तर आपली प्रतिमा मलिन होते.
हे एखादे खाली बसले होते, वरती आले, पक्षाच्या पुढे चालला नाही.
आणि कोणाची परवानगी घ्या, संयोजकाची परवानगी घ्या, मग तुम्ही बोला. बरोबर आहे की नाही चुकीचं आहे?
मी बोलत नाही. बदल करायचा आहे की नाही त्याच्यासाठी हा मेळावा आहे. जे सदस्य आहेत त्यांनी मेळाव्याला किती लोक आणले
हे पण आम्हाला बघावं लागेल.
जे या ठिकाणी आपण मध्यवर्तीवर ठेवले, बिना चिटणीस मंडळात ठेवले, त्यांनी काय काम केलं मेळाव्यासाठी हे बघण्याची गरज आहे. बरेच लोक आहेत नांदेडमध्ये आपल्याला युनिट नव्हतं. आज मला आनंद वाटला, मी यांना विसरून गेलो होतो.
निवडणुका झाल्यानंतर ते मला आले होते भेटायला. आपण बघितलं जे तुम्ही
परभणी जिल्हा चिटणीस हा वैचारिक दृष्ट्या परभणी आहे. तुम्ही सर्वांनी एकत्र बसा.
संघटना म्हणजे काय?
गोळेगावकरांना घ्या, सौभाग्यवती गोळेगाव घ्या, गोळेगावकरांची सून आहे.
सर्वांना तुम्ही घ्या आणि चर्चा करा. वाद झाला तर मला फोन करा, मी तिथे लगेच येईल किंवा तुम्हाला
इकडे बोलवी. याच्यासाठी आजचा मेळावा आहे. आजचा मेळावा तत्वज्ञान सांगण्यासाठी नाहीये. कोणी इथे येते आणि कोणी कुठलाही प्रश्न मांडतो, कारण आम्ही हजारो मैलावरती इथे येणार आणि त्यानंतर तुम्ही इथे वाटेल ते चर्चा करणार, मध्ये कोणी उठणार, हार घालणार, ही पद्धत राहणार नाही. आमूलाग्र असा बदल उद्याच्या या आपल्या संघटनेमध्ये करायचा आहे.